जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेतवड माळवाडी या शाळेने एक आदर्श पायंडा पाडताना शाळेमध्ये प्रथम क्रमांक मिळविलेल्या आकांक्षा अंकुश बटवाल या विद्यार्थिनीच्या हस्ते प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहण केले. त्यानंतर स्काउट व गाईड पथकाने ध्वजाला सलामी दिली. या प्रसंगी पंचायत समिती सदस्या नंदाताई बनकर, नेतवड गावच्या सरपंच सुरेखा बटवाल, उपसरपंच विशाल बनकर, शाळा समितीचे अध्यक्ष शांताराम बटवाल, पोलीस पाटील विलास बटवाल, तसेच पूनम बटवाल, छाया बटवाल, मुख्याध्यापिका Kurhade madam, Hande sir, Gholap madam आदी मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. केतन ताम्हाणे, शिवभूमी न्यूज, नेतवड.
झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा.